झालं की तशी माहिती तो स्वतः रामराव चव्हाण साहेब गो वो तो यादी काढो, यादी माहिती लो बोगस कोण चौथून नाम लखो आणि मुख्य वन संरक्षक पत्र लखो की हा हे लोक बोगस हिंदून वो तो लोक हाई करायचे जत लोक हिंदू जात प्रमाणपत्र हमें तुम दोन्ही हिंदू जात पडताळणी प्रमाणपत्र हमें दो हम शासनाकडे ये शहानिशा कर्या वो तो लोग तुम ऑर्डर दो किंवा सिलेक्शन उधर विचार मत करो. तो हे बाब हे विद्यार्थी हमेन केन चावं की सर आता ती अनु यादी लागी आता आता हे चार लोक बोगस वाटरेचे, हे चार लोक बोगस वाटरेचं आपण सगळे आम्ही विकास ग्रुप ऍड करलो आणि प्रत्येक जागेवर यादी तम देखो अंदर उमाई देखो विजा अप्रवर्गीय कोण कोणशे लोक सभा આપણે ना चौदा जातीच फक्त चौदा जातीर बारा व्यक्ती कुकरण आहे बा कसो माई घुसगो खूप बोगसगिरी किदो. आज बोगसगिरी करण फार मोठ्या प्रमाणे તમારા जागाच पूर्ण नव्वद टक्का जागा लोक चोरून ले जायचे. तर मातो पटके आता काही करो तरी તમે नोकरी मिळवायची. मग फॅक्ट केलो તમારો मग हे पर हायकोर्ट ना पण તમે जागृत રહેવું લાગે. जागृत રહેન प्रत्येक जे काही તમારી भरती प्रक्रिया रही છે ઓમાં देखणं लागे की एमा मेरिट लिस्टेड स्टुडंट कोण છે, ओमा हे खरंच विजा असं काय, एमा बोगस कतरा घुस मेले છે, यादी दे मेलो वाटलं का सर एमे अनु अनुच आम्हाला सहकार्य करो. फार मोठ्या प्रमाणे आपण लारे चार वर्षे ते पर काम करायचं आरक्षण एमाई बोगस गिरी नव्वद टक्का लोक जागा ले जायचा. आज हे लोक एक सुद्धा विद्यार्थी आम्ही फोन कोण कितीचा की सर अनु अनु कत तरी विरोध विद्यार्थी તમે लोक हमें लोग तम कोण पूछे તમે लोग हम कोण पूछे पण આજે ती આજે ती आता चाळीस लोक चाळीस लोक ध्यानात रखाडो की हमें कार्य करेलच છે. एक तो बोगसगिरी कार्य છે कारण ऊन बचाय तर हमार जागाच बचेवाची. आणि येरे अंगेर काळे તમે पूछू की येरे अंगेर काळे आरक्षणच रेवाची. कारण तम आजेतीच आज तयारी करो की मन आरक्षण तो छी नोकरी संधी फार कमीच. खाजगी नोकरीमध्ये તમે काहीतरी स्किल घ्या तो नोकरी मिळेल. म्हणजे आज आतरा मोठे स्किलेर लोकांना जरूरत छ बारा इंडस्ट्रीમાં लोक छे काही लोक पण आछे लोक राहायची पण તમે ना जे स्किल डेव्हलपमेंट जे कर सके છે પછી તમે ना हाई लेवण लागे. व्यवसाय जे प्रशिक्षणचं जसे I T आयचं I T आयमध्ये मग फार मोठी व्यवस्था वेगळी ती वायरमॅन वेगो, फिटर वेगो, वेल्डर वेगो, टर्नर वेगो, पण कसं तर कधीतरी तुम्ही व्यावसायिक शिक्षण जोड તમારે शिक्षण देणं लागे. कमीत कमी मग स्वयंरोजगार तरी कर सकी. एखादी छोटंसं टपरी नाक दिनो, एखादी दुकान नाक दिनो, एखादी काहीतरी कर दिनो. कारण ही मग फॅक्ट केलो छु तुम्ही तुम्ही वाटलं की राठोड सर हानू केरोच बा, ही तो तो वसूची मग फॅक्ट केलो छु. फॅक्ट केलो सेवालाल महाराजूच केलो फॅक्ट फॅक्ट तपासू अंग की काहीच बा आयवाळे काळेम काही आवाज बस. राज्य शासन खाजगी सोळा पुरवठादार करणार होतो. सोळा पुरवठादार काय करे वाटर की खाजगी तत्वे प जाहिरात आव किती भकमशी जाहिरात आव किती. पण वो शासन देखो की अब इलेक्शनचं येती फजिती वे सकच कारण वो निर्णय लार लेतो खाजगीकरणे. तो ये रे अंग ही खाजगीकरणे जी आर परगाळ नक्कीच आहे शंभर टक्का. ओ वेळेस તમે जागृत राहणं फार गरजेचं. वो जी आर તમે न विरोध करणं गरजेचं, तरच आपण अंग जा सकाचा किंवा अंग काहीतरी कर सकाचा. તમારા શેर विचारायला म स्वागत करू છું. તમે કઈ આचे વિચારેથી પ્રેરિત होईन आज आप जमावेचो, समाजे वेस जमावेचो, આપણે भाया वेस जमावेचो, बापू वेस जमावेचो. ही फार मोठ आज वाच समाज जागरोच, कधीतरी मारो विद्यार्थी जागरोच, मारो बेरोजगार बांधव जागरोच. ही समाजावेस फार मोठ पर्वणी छ आणि आयवाळ्या काळेમાં આપણે फार मोठे मोठे काम करेल छ. हा समाज आगले जाय तो તમે जागृत होणं फार गरजेचं, तरच समाज आंग जाय. अब हमारा तो काय सांगू साहेब रिटायर हो तरी रोज काम करायचं, रोज समाज वेस आठ तास साहेब काम करायचं. मग नोकरीम रेस समाज वेस कमीत कमी दी तास तरी रोज काढू शकतो. रोज एकच विचार, समाज एकच समाज, समाज कथा अंग जाय, समाज विचार को आज अंग प्रगल्भ उचित बात रच. तो हे बात તમારા મનેમ રકાડો. आज वाच आते ध्येयती तम प्रेरित व्हेंचो. राहुल सर તમે मार्गदर्शन करतच તમે नक्कीच यश મળે नोकरीમાં. आसम सद्गुरू सेवालाल महाराज चरणी विनंती विनंती करू છું, प्रार्थना करू છું आणि हम તમારા सोबत सा कनाई बलाव एक हाकेप मायवाळ भाऊ आयवाळो जे काही आतेर लोक छ, जे काही मार्गदर्शक छ, जे काही ज्येष्ठ छ, हम તમારા सोबत सदैव रेवाळ ही ग्वाही दुसू आणि मग मारवा आणि विराम दुसू. आणि मराठीमध्ये मैं सांगतो, तुम्ही सुद्धा सावध राहा. काही भाषा तुम्ही माझ्या बोलण्यातून काही समजलं असाल तर पुढे नोकरीच्या संधी कमी होणार आहेत भविष्यात. करा प्रयत्न, पण व्यावसायिक थोडंसं करा. शिलाई आहे, मेहंदी आहे, मेकअप आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत आता तुम्हीच करता, तर तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकता. नुसतं गृहिणी बनून राहायचं नाही, तर तुम्ही स्किल प्राप्त करा. सगळ्यांना आज फार त्याची आवश्यकता आहे, कारण येणारा काळ हा असाच राहणार.
तुम्हाला मला कोणीच विचारणार नाही. म्हणून जागे व्हा, नाण्याच्या दोन बाजू तपासा, चांगलं काय वाईट काय त्याची परख करा, कोणाच्या मागे वाहून जाऊ नका. तो सांगतो म्हणून मी झेंडा घेऊन पळायचं असं नाही. मला ते पटलं पाहिजे, माझ्या बुद्धीला पटलं पाहिजे. आमचे आद्य गुरु संत सेवालाल महाराज तेच सांगायचे की जाणजो छाणजो पचच माणजो. आधी जाणा, अभ्यास करा, तुम्ही स्वतः अभ्यास करा, स्वतःची बुद्धी चालवा आणि मगच पुढच्या याच्यावर रस्त्यावर त्याला हे करा, त्याला माना किंवा त्याच्यासोबत राहा. मला माझ्या भगिनी, माझ्या मुली म्हणून सांगतोय, सगळ्यांना सांगतोय. आणि मी खूप बोललो, सॉरी. धन्यवाद.